आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. जत शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी सातत्याने प्रयत्नशील होतो. या प्रश्नासंदर्भात मी अनेक वेळा विधान भवनात आणि जलसंपदा विभागाकडे पाठपुरावा केला होता. आज जत शहरासाठी बिरनाळ तलावातील म्हैसाळ योजनेचे पाणी आरक्षण मंजूर करून घेतले आहे. त्यामुळे जत शहराचा पाणी प्रश्न आता लवकरच मार्गी लागेल. जतचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना येथील पाणी प्रश्नावर सातत्याने काम करीत आलो आहे. जत शहराची वाढती लोकसंख्या विचारात घेऊन शहरासाठी नवीन पाणी योजना मंजूर होण्यासाठी शाश्वत जलस्रोत असणे गरजेचे होते. गेल्या अनेक दिवसांपासून शहराला पाणीपुरवठा करताना अनेक अडीअडचणी येत होत्या. प्रामुख्याने कायमस्वरूपी जलस्रोत उपलब्ध नव्हता, त्यामुळे पाणीपुरवठा करण्यात अडचणी येत होत्या. त्याच अनुषंगाने जलसंपदा विभागाचे सचिव दीपक कपूर यांची आज भेट घेतली. यावेळी माजी नगरसेवक निलेश बामणे उपस्थित होते. शहरातील बिरनाळ गा तलावातील म्हैसाळ योजनेचे पाणी आरक्षण मंजूर झाले असून आता अमृत दोन पॉईंट शून्य ही नळ पाणीपुरवठा योजनेची मंजूर केली आहे, ज्यामुळे जत शहराची तहान भागवली जाईल. आमदार माननीय विक्रमसिंह दादा सावंत, जत विधानसभा.